नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाने सध्या राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या प्रकरणाशी भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा संबंध असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते मेहबूब शेख यांनी केला होता. या आरोपांवर आज माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी थेट, परखड आणि स्पष्ट भूमिका मांडत सर्व कार्यकर्त्यांना एक विनंती केली आहे. माझ्या विरोधात माझ्यावर जे काही आरोप करत आहेत त्यांना संविधानिक पद्धतीने त्यांच्या आरोपांना कायदेशीर पद्धतीने उत्तर देऊ, परंतु अयोग्य पद्धतीने कोणीही त्यांना उत्तर देऊ नये अशी माझी माझ्या कार्यकर्त्यांना व हितचिंतकांना विनंती आहे, असे आवाहन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केले आहे.
सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो. गेले काही दिवस माझ्यावर वेगवेगळ्या माध्यमातून आरोपांची राळ उठवली जाते. आपल्यालाही माहिती आहे की जे लोक आरोप करतायत त्यांचा याच्यामागं काहीतरी दोष नाही, पण चुकीची माहितीद्वारे माझ्यावर आरोप होतात. पण माझी आपल्याला कडकडून विनंती आहे की ज्या पद्धतीने मी काही ऑडिओ ऐकले, मग ते राष्ट्रवादीचे नेते मेहबूब शेख यांना असतील किंवा आता अंधारेताईंच्याबद्दल एकेरी पद्धतीने वाक्यरचना असेल, कृपया माझी विनंती आहे की आपण त्यांना संवैधानिक भाषेमधून आपण त्यांच्याशी लढूया. त्यांच्या आरोपांना आपण त्यांचं समाधान करू, नाही झालं तर कायदेशीर आपण त्यांना उत्तर देऊ, पण अयोग्य पद्धतीने त्यांच्यावर टीका करू नये अशी माझी माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे. आपली संस्कृती, आपली परंपरा आपण टिकवायची, आपल्याला बदला नाही घ्यायचा, आपल्याला बदलाव करायचा आहे. जी घोषणा आपण गेले एक वर्ष दिलेली आहे त्या घोषणेला अनुकरून आपलं वागणं असावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू